सबस्क्राईब करा लाईक करा सबस्क्राईब करा, करा आणि यांची न्यूज बघत जावा कारण मा, एबीबी माझ्या वेळेला सगळे दाखवतात लाइव कारण यांचं कसं असं म्हणत आहे गोर गरिबांचं लाईव्ह आमचा सरळ स्पष्ट एवढंच की जो नियम मुसलमान धर्माला लागतो जो नियम मुसलमानांच्या सणासुदीला आणि ईदच्या जुलूसला लागतो तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रीच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढा सरा स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका काढाल पाहिजे तेवढ्या ढिंगाणा घालाल पाहिजे तेवढे डी जे दोन दोन वाजेपर्यंत वादवाल आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सणा हिंदू सणासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो जल्लोष करतो तेव्हा तुमच्या ढोंगणाखाली मिरच्या लागतात हा <प्रेंगा> कुठला नियम आहे कशाला सहन करायचं आम्ही आता हल्ली गणेश चतुर्थीची मिरवणूक आणि दुसरा दिवस ईदची जुलुसची मिरवणूक निघाली माझ्यावर जे काय दंगल भडकावणारे आरोप करणारा मी विचारेन मला भारत देशामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची जुलूसची मिरवणूक तुम्ही दाखवायची ज्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजनी दगड मारला असा एक मला दाखवायची एक तुम्ही एक मला दाखवा आमचे जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती दाखवू तुमच्या विदर्भामध्ये अकोलकोट असेल अकोल सॉरी अको अकोला असेल तुमच्या इथे नागपूर असेल अरे नाव खूप आहेत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे लोकांनी दगड मारले आहेत गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारल्या गणपतीच्या मूर्ती तोडल्या आहेत मग तरी पण हिंदूंनी काय गप्प बसायचं तरी पण नितेश राणे तरी पण ठाकूर गदरेल तरी पण सागर बेग अनिल बोंडेनी काय बोलायचं नाही आम्ही घरी गप्प बसायचं कि मारा तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वाज तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा हा? आता माझे नवरात्र पण येते जसे माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडल्या ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच करायचं नाही आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो त्यांचा प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठा लोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नितेजी आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचारा आहे ती काय गंगा जमुना त्याजीबिजीब काय काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळी नाटक जरा त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मौलवीला जाऊन ना की तुझ्याकडे भाईचारा विकतो विकला जातो का हिंदू सर्व धर्म समभाव आम्ही फक्त ऐकत बसायचा आणि त्या लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायच्या हे कुठले न्याय आहे म्हणून मी माझ्या सांगलीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाकडे आमच्याकडे वाकडे नजरेने बघाल तर तुमको बी चुन चुन के मारेंगे इतना ध्यान में रखना तुम्ही अगर सुरुवात करत असाल आमच्या भगव्याला आडवा येत असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकू आम्ही काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलो नाहीये तुम्ही जे कराल आम्ही नुसतं सहन करायचं तुम्ही यापुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं तेच अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या जुलूसच्या काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हाला कोणा इथे जातो कारण का सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं गप्प बसणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहे आणि काय मिरवणुका हो जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण भडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडव्यांना आम्हाला विचारायचंय जरा ईदच्या जुलूसच्या मिरवणुका जाऊन बघ कोण नाचत आहे त्याच्यात कसल्या घोषणा दिल्या जात आहे हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय नेते तुम्ही तर सगळ्यात मुसलमानांच्या विरोधात बोलता मी बोलता नाही है बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही जो मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश, देश मानतो माझ्या तिरंग्याला सलाम ठोकतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्या विरोधात आम्ही लोक नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहादी डोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये सर सरतनसे जुदासारखे नारे देणार अतिरेकी लोकांचा जय जयकार करणार त्या मुसलमानांना त्या जह्यादी मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या जिहाद्यांना ठेवणार नाही हे शपथ आम्ही लोक घेऊन बाहेर निघालेलो आहे काय झालं तुमच्या अकोल्याच्या मिरवणुकीमध्ये जुलूस मध्ये नाचवले आतंग आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म समवाय हो ही गंगा जमुना त्याचीव आहे का आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भिरकवत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जयजयकार जै करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही खरं का विरोध केला तर आम्ही दंगल भडकवतो मग काय करायचं त्या आतंकवाद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची हे लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या हे लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकवायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं नाही असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचं नाही यात हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंच हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदू कडे कोणी वाकड्या नजेनी बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे ते लोक हो कट्टरवाद होऊ शकतात कट्टरपंथी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्माचे पण काम बंद करायचं घरी जाऊन झोपायचं आणि टी व्ही बघत बसायचं आज आज कोणाला मारलं आज कुठल्या भगिनीला लव जिहाद मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवत बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी काय नाही करणार ह्या मानसिकतेला माझा विरोध आहे लढाई आहे ते केवढे कडवत आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफीर असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीच आणि नी दर्जहीन म्हटलं गेलेलं आहे कुठल्याही मल्लुला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा हा नितेश राणे बोलतोय तर खोटं बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये आहे या यात तुमचा धर्मांतर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा या यात तुम्हाला संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमचा सागर आता आज उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरचा जय श्रीराम बोलतोय का बघा खरेदी करा मी तर पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला फसवण्यासाठी जय श्रीराम पण तोंडातून बोलते ते लोक नाही तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय श्रीराम टेलर लिहिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो बसला असतो की नाही विचारा माझ्या माता वगैरे फसवू फसू नका त्याला बोलाय तू किशातला पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव आहे काय दाखव नाही तर दुकानावर तुझं नाव लिही तरच मी तुझ्याकडून खरेदी करेल नाही तर जा उडत मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा आपल्या हक्काच्या भाई भाईकडून विकत घ्या भाईजानकडून घेऊ नका आपले कधी होणार नाहीत जो पैसा तुमच्याकडून कमवतील ते या जिहादसाठी हे लोक वापरतात कारण का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलाय त्यांच्या अल्ला शिवाय आणि मोहम्मद पैगंबराशिवाय ते लोक अजून दुसऱ्याला कोणालाच मानत नाही ते लोक मूर्ती पूजन करत नाहीत मूर्ती मानत नाहीत तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये त्यांना मिरवा कितीही तुमच्या जवळचा मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि त्या मशिदीतून निघून जायला एक लक्षात ठेवा म्हणून हे दांडिया खेळत असताना आता येतील नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान बनून भडवे येतील तुमच्या समोर तुम्हाला त्या क्षणात कळलं का हिंदू नाहीये हा माझ्या माता भगिनीनं खोटं बोलून तिथे उभा आहे माझ्या हिंदू भावांना मी सांगतो डांड्या असा त्याच्या जागेवर घाला की तो परत घरी वाकला नाही पाहिजे <laughs> त्यांच्या कुठल्या महिलेकडे बघी वाकड्या नजरेने बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का <laughs> आम्ही कित्येक लव जिहादच्या केस मध्ये मी असो आमचा सागर असो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्याच्या समाजाला कळत की असं असं तिकडच्या त्या हिंदू मुलांनी केलंय कित्येक केसेस मध्ये त्या मुसलमान समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेला आहे जिवंत पण त्या हिंदूला ठेवलेला नाहीये पुलीस ची कारवाई तर नंतर सोडा तो नंतरचा विषय त्यांना ज्या दिवशी कळत ते आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी फसवलं आणि त्याच्याबरोबर वर घेऊन जाऊन तो तिला धर्म बदलायला सांगतो तो ते लोक त्याला जिवंत पण ठेवत नाहीत आणि आपण काय करतो पोलीस केस करणार व्हॉट्सॲपवर पाठवणार कोणतरी सागर वेग ठाकूर गदरेल भेटत आहे का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई ते हिंदू बहिण लेके गे मग आमचा ठाकूर ने घेणार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो प्रश्न सोडणार मग तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा या पुढे या अचलपूरमध्ये या परतवाड्यामध्ये कुठलाही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या जिहादाने वाकड्या नजरेने बघितलं पहिल्या त्याच्या तंगड्या तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा नाही बघायचं मागे पुढे माझा धर्म हा माझी अस्मिता आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझा धर्माकडे बघणाऱ्याला दहशत वाटली पाहिजे की नाही बाबा एका हिंदूकडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही काढायला लागणार आम्हाला अशा बाईक रॅली नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना तुमच्या हिंदूला आमच्या हिंदू सारख्या कार्य कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला आहे तर धमक्या येत आहेत व्हिडिओ बनवतायत फतवे आहेत म्हणजे किती हिंमत चढली आहे बघे लोक बघा यांची ह्यांना वाटतं हे पाकिस्तान आहे ह्याला वाटतं बांगलादेश आहे काही केलं तर खपवेल काही केलं तर होईल हे तर पोलिस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमवायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत होऊन जाऊन दे एकदा अचलपूरमध्ये परतवाड्यामध्ये आहे <laughs> करा लाईक करा सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा कारण एबीबी माझ्या वेळेला हो दा सगळे दाखवतात लाईव्ह कारण यांचं कसं असतं म्हणजे गोरगरीबांचं लाईव्ह आहे